पाटोदा शिरूरमध्ये या मतदारसंघात तसं पाहिलं तर बीड जिल्ह्यात पहिल्यांदाच एवढं मोठं कृषी प्रदर्शन होत आहे. पहिलं आपण पाहत होतो नाशिक किंवा महाराष्ट्रात विविध ठिकाणी कृषी प्रदर्शन होत होते, पण या दोन जिल्ह्याला बीड आणि नगर या जिल्ह्याच्या सरहद्दीवर आष्टी हे शहर आहे आणि या ठिकाणी लोकनेते, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय भीमरावजी धोंडेसाहेब यांच्या संकल्पनेतून फार मोठं असं कृषी प्रदर्शन होत आहे आणि याचा फायदा निश्चित या शेतकऱ्यांसाठी होणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं म्हणजे शेतकऱ्यासाठी विविध आधुनिक पद्धतीनं शेती कशी करावी याचीही माहिती मिळणार आहे आणि लहान मुलापासून महिलापर्यंत शेतकऱ्यांना सगळ्यांनाच या कृषी प्रदर्शनाचा फायदा होणार आहे. आपण पाहतो याचं उद्घाटन आदरणीय लोकनेत्या पंकजाताई, बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई, जिल्ह्याचे पालकमंत्री सह पाशाभाई पटेल हे सर्वच जण उपस्थित राहणार आहेत आणि यामुळं तीनही तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यात एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. म्हणजे येणाऱ्या 4 दिवस या कृषी प्रदर्शनाचा फायदा जवळपास 2-3 लाख लोक घेऊ शकतात. आत्ताच्या या नियोजनावरून तर असं वाटतंय आणि यातही संख्या वाढू शकते. दुसरी गोष्ट, कोल्हापूर आसन, कोल्हापूरहून येणारी खाऊ गल्ली, त्या ठिकाणी विविध प्रकारचा नाश्ता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य यामध्ये ठेवण्यात येणार आहेत आणि त्याचाही फायदा घेणार आहेत. बाकी लहान मुलासाठी सुद्धा, लहान मुलांसाठी खेळण्याचे वेगवेगळे स्टॉल, किड्स प्रकार उपलब्ध आहेत. दुसरी गोष्ट, पंजाब कर्नाटकवरून येणारा रेडा, 1.5 टन वजनाचा रेडा म्हणजे जवळपास 2 कोटी रकमेच्या रेडा हेही मुख्य आकर्षण राहणार आहे. यातून एकच गोष्ट लक्षात येते की लोकनेते आदरणीय धोंडे साहेब यांचं शेतकऱ्याप्रती असणारं प्रेम आणि उत्सुकता आणि त्यांचा अभ्यास ही एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. धोंडे साहेबांना पहिल्यापासून शेतीचा, कृषी व्यवसायाचा म्हणजे आवड आहे आणि फार मोठा अनुभव आहे. त्याचा फायदा निश्चित शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं होणार आहे. आणि मी प्रथमतः शेतकऱ्यांना आवाहन करतो की कुणीही न चुकता या कार्यक्रमाला आलं पाहिजे, कारण आपल्याला एक सुवर्ण संधी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे आणि निश्चित याचा फायदा शेतकरी घेणारच आहेत.